पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि शेतकरी सुद्धा पेरणीला जोर धरतोय. पाऊस सुद्धा औंधा चांगल्या पद्धतीने पडतोय. ह्या पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी जिल्हा आहे. आमचा आदिवासी हा पारंपरिक शेती करणारा आदिवासी आहे. तो दरवर्षी बियाणं विकत घेतो अशातला भाग नाही, घरचं सुद्धा बियाणं तयार करून तो पेरतोय. आता बऱ्याचशा पत्रकारांनी बातमी सुद्धा छापली की जो बियाणं दुकानातनं विकत येईल त्यालाच खत दिलं जाईल, अशा प्रकारचा दुकानदार त्या शेतकऱ्यांना वेठीस धरतोय. आणि आमच्या ह्या पालघर जिल्ह्यामध्ये आमचा जो आदिवासी शेतकरी आहे हा राब बुजणी शेतीचं राब बुजणी करून शेती करतोय, घरचं बी पडतोय. त्याच्यामुळे त्यांनी जर दुकानातलं बी घेतलं नाही तर त्याला खत दिलं जात नाही. आणि काही ठिकाणी दुकानदार जर खत घेतलं, बी घेतलं तरच खत देतो. दुसरी गोष्ट, खत घेत असताना त्याच्याकडनं वाढीव रक्कम घेतोय, जास्ती पैसे घेतोय, त्याला पावती दिली जात नाही. दुसरी गोष्ट, वशिल्यावर जो मोठा माणूस असेल तिथे त्यांची ओळखी असतील त्यांनाच खत दिलं जातं. हा प्रश्न मोठ्या प्रमाणात लोकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना वर्षभराची जी आस असते शेतीचं, ह्या खतामुळे लोकांचं फार मोठं नुकसान होतंय. ते पैशाच्या रूपाने कधीच भरून येणार नाही, एवढं मोठं नुकसान होत आहे. आणि हा प्रश्न घेऊन आपण येत्या एक जुलैला डहाणूच्या कृषी विभागावर प्रचंड मोठ्या प्रमाणात मोर्चा काढणार आहोत, असं आज या ठिकाणी आमच्या तालुका कमिटीने निर्णय घेतलेला आहे. आणि हा मोर्चा अशा पद्धतीचा असेल की अधिकाऱ्यांचा आणि सरकारचा आणि लोकांचं लक्ष वेधून घेणारा मोर्चा ठरणार आहे. त्याच्यामध्ये इथला शेतकरी राजा हा नांगर घेऊन येणार आहे ह्या मोर्चामध्ये आणि सरकारला सांगणार आहे की जर आम्हाला दुकानदार आणि तुम्ही खत देत नसाल तर ह्या नांगराचं आम्ही करणार काय. तर नांगर मोर्चा ह्या मोर्चाचं आम्ही नाव देतोय आणि तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने सामील व्हा. सकाळी अकरा वाजता डहाणूला स्टेशन जवळून हा मोर्चा निघेल आणि कृषी विभागावर धडक देईल आणि त्या ठिकाणी बेमुदत आंदोलन केलं जाईल. जिथपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तिथपर्यंत आपण उठणार नाही, एवढंच बोलतो. इन्कलाब जिंदाबाद.
मित्रांनो, आज आपण या ठिकाणी अशासाठी जमलेले आहेत, आपले काही प्रश्न आहेत. प्रश्न हेच आहेत की आपण गरीब शेतकरी लोक आहेत, आपण पावसाच्या पाण्यावर भात शेती करतो, त्याच्यामध्ये आपल्याला खताची आणि बी बियाण्याची आवश्यकता असते आणि हे बियाणं प्रचंड किमतीने आपल्याला विकत दिलं जाते आणि ते बियाणं डुप्लिकेट असते आणि इथल्या गरीब जनतेचा हे किराणी दुकानदार बऱ्याच मोठ्या प्रमाणावर लूट करत आहे, फसवणूक करत आहे. ही फसवेगिरी कुठेतरी थांबली पाहिजे, त्याच्यावर ठोस आपण काहीतरी कारवाई केली पाहिजे. म्हणून येत्या एक जुलैला आपण कृषी विभागावर अधिकाऱ्यांवर मोर्चा काढणार आहोत आणि त्या मोर्चामध्ये प्रचंड संख्येने आपले भाऊ बहीण एकत्र व्हायला पाहिजेत, कारण आपले जे अन्याय आहेत, आपले जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत. कुठेतरी आपल्याला लूटबाजी चाललेली आहे, अधिकारी लुटतात, इथले जे कोणी धनवान व्यक्ती दुकानदार आहेत, किराणे दुकानदार आहेत ते लुटत आहेत. अशा.